नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
या रस्त्यामध्ये इंद्रायणी नदीवरती एक पुलाचं काम चालू आहे. हे पुलाचं काम गेले अनेक महिन्यापासून चालू असताना येथील स्थानिक तरुण असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, या अनेक वर्गातून या पुलाला वारंवार प्रशासनाला बजावत होते की या पुलाचं काम पावसाआधी पूर्ण करावे, परंतु सामाजिक बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा इथले ठेकेदार असेल यांनी दुर्लक्ष करून या पुलाची आज ही जी अवस्था करून ठेवलेली आहे ती अवस्था आपण पाहत आहे. त्या अवस्थेतूनच आज एक आदिवासी भागातील एक कातकरी समाजाचा तरुण किंवा अजून माहीत नाहीये कुठल्या अवस्थेत आहे, तो तरुण आज सकाळी वाहून गेलेला आहे. त्याची शोध मोहीम आता प्रशासनाने हाती घेऊन त्याची शोध मोहीम चालू आहे. तो शोध त्याला शोधण्यात कुठपत यश येते ते आता त्यांना आपल्याला पाहावं लागेल. परंतु तर मळवली विभाग असेल किंवा कार्ल्यातून येणारी जी पब्लिक असेल, पर्यटन असेल, या सगळ्यांसाठी हा पूल पूर्णपणे बंद आहे. जो ठेकेदार प्रशासन विभाग असेल, सार्वजनिक बांधकामातील जी अधिकारी असेल, त्यांनी जो पूल तोडायच्या आधी जो सर्व्हिस रस्ता येण्या जाण्यासाठी पक्का करून द्यायला हवा होता तो पक्का करून न देता त्यांनी तात्पुरत्या स्वरूपाचा नदीमध्ये दगडी असा भरावा करून तो केला होता. परंतु तो पहिल्याच पावसात पाऊस एकदम कमी स्वरूपात असता वाहून गेल्यामुळे इथल्या येण्या जाण्याची सगळी सुविधा बंद झालेली आहे. आता जी अवस्था आहे ती पूर्णपणे बंद आहे. मळवली असेल, बोरज असेल, पाटण असेल, देवली असेल, भाजी असेल किंवा लोहगड विसापूर किल्ला असेल किंवा भाज्याची लेणी असेल, या ठिकाणी येणारा पर्यटक असेल किंवा आपला लोकल माणूस असेल, यांना येण्या जाण्यासाठी कुठलाही पर्याय उप उपलब्ध नाही आहे. जर समजा हा रस्ता पूर्णपणे बंद अवस्थेत जर झाला तर येथील जे स्थानिक युवक आहेत त्यांनी जे आज हजारो लाखो रुपये खर्च करून जे बंगलो बांधलेले आहेत किंवा रेंटने घेतलेले आहेत, त्यांचं रेंट त्यांना कुठल्या पद्धतीने उपलब्ध मिळणार आहे? कारण की जर समजा आपण पाहिलंच की ऐंशी सत्तर ऐंशी हजार रुपये आपण रेंट भरतो आणि ते रेंट भरण्यासाठी पर्यटक येतात, पर्यटकाकडनं त्यांना ते उपलब्ध होतात. पण आज जर समजा या तरुणांना जर कुठल्या प्रकारचा पर्यटक उपलब्ध होत नसेल तर यांनी हे कशा पद्धतीने हे प्रशासनाने याची सोय करावी की आज हा पूल गेल्या अनेक दिवसापासून या पुलाची कंडिशन अर्धवट स्वरूपाची असताना सुद्धा एक सर्व्हिस रस्ता उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता, पण हे झोपलेले प्रशासन अजूनही जागे व्हायला तयार नाही. ठेकेदारांच्या हाताशी ठेकेदाराच्या पाठीशी उभे राहून त्यांना जी मदत करायला पाहिजे ती मदत करत नाहीये. परंतु ही ठेकेदारांना जी हवी ती मदत करतात, परंतु सर्वसामान्यांसाठी येण्या जाण्यासाठी जो रस्ता सर्व्हिस रस्ता असेल तो पूर्णपणे बंद करून ठेवलेला आहे. आता पाहूया आपण, शोध मोहीम चालू आहे. जी व्यक्तीला सकाळी बुडालेली आहे त्या व्यक्तीला काढण्यासाठी जी प्रक्रिया चालू आहे ती शोधत चालतात. पाहूया आपण, काही दिवसापूर्वी लोकप्रतिनिधींनी ह्या पुलावरती आक्षेप नोंदवला होता की ह्या पुलाचं काम जर लवकरात लवकर झालं नाही तर आंदोलन करू, उपोषण करू. पण हे आंदोलन उपोषण करण्याआधीच आज व्यक्तीचा एका व्यक्तीचा बळी गेला आहे. अजून असे किती बळी जातील ह्याच्याबाबत कोणालाही माहिती नाहीये. जर समजा येण्या जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसेल तर लोकांनी यायचं जायचं कुठून? त्याची जो एक आपला ग्रामीण मार्ग आहे पाथरगाव औंढे औंढोली, जो पाथरगावपासून ताजे बोरजकडनं मळवलीकडनं येतो, परंतु त्या सुद्धा रस्त्याचं काम चालू आहे. तिथे सुद्धा खड्डे खोदून ठेवलेले आहेत. फार फार तर टू व्हीलर येते, फोर व्हीलर येण्यासाठी पण मार्ग नाहीये. तिसरा मार्ग आहे सदापूरवरून. सदापूरच्या रस्त्याची तर इतकी बिकट अवस्था आहे की तिथं टू व्हीलर सुद्धा येता येत नाही. जर समजा हे जे पर्यटक येतात या पर्यटकांना येण्यासाठी लोहगड, विसापूर किंवा कार्ला किंवा मळवलीतील ही जी स्थानिक लोक आहेत ह्यांना येण्या जाण्यासाठी एक कुठलाच हायवेपासून जोडलेला मार्ग उपलब्ध नाहीये. तरी सुद्धा या प्रशासनाला जाग येत नाहीये. ठेकेदार असेल किंवा प्रशासन असेल बिनधास्तपणे झोपण्याचं सोंग करतात, परंतु आज एक बळी गेला त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? तर पाहूया आपण किती वेळात शोध मोहीम पूर्ण होते किंवा त्या व्यक्तीच्या अजून पावसाला म्हणावी अशी सुरुवात सुद्धा झालेली नाहीये, तरी सुद्धा ह्या पावसामध्ये इतकी बेकार अवस्था झालेली आहे पुलाची. मावळमध्ये खूप चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध आमदार करून देतात, परंतु तो निधी उपलब्ध करून देत असताना किंवा ते काम करून देत असताना त्या कामावरती कोणाचंही जाब राहिलेला नाहीये, त्याच्यावरती वचप राहिलेला नाहीये. जर समजा जर ह्या अधिकाऱ्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी याच्यावर जर वचपा ठेवला तर काम होण्याच्या पाऊस ह्या या समस्या येण्याच्या आधीच अधिकारी किंवा ठेकेदार यांच्यावरती एक वचपा राहील व योग्य वेळेत काम पूर्ण होईल.
शोध मोहीम चालू आहे. सकाळी सातच्या सुमारास ही व्यक्ती वाहून गेलेली आहे. पुढे सुद्धा एक बंदर आहे, फार फार तर त्या पुढे हिरवळीपर्यंत ती जी हिरवळ आहे तिथपर्यंत त्याच्या आसपास कुठंतरी असायला पाहिजे असा यांचा अंदाज आहे. पाहूया किती वेळ लागतोय की त्या खाली गेलेले आहे. आज ही ह्या व्यक्तीने जो वेळ गमावलेला आहे तो ह्या व्यक्तीने जे आपल्या या व्यक्तीने जो प्राण गमावलेला आहे याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार, सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी व प्रशासन. या व्यक्तींनी या व्यक्तीच्या अजून असे किती प्राण गमावून घेणार आहेत हे अधिकारी वर्ग. आज तरी सुद्धा आपण पाहू शकता सकाळ जवळपास अकरा वाजल्यात, अकरा वाजेपर्यंत ना ठेकेदार उपस्थित आहे ना प्रशासकीय अधिकारी उपस्थित आहे. त्या पुलाची अवस्था पहा. प्रशासनाचे अधिकारी सर्व उपस्थित आहेत, मंडल अधिकारी, तलाठी हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. लोणावळा ग्रामीणचे पोलीस अधिकारी असतील, परंतु ना सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी आहे ना इथला ठेकेदार उपस्थित आहे, ना कोणी सुपरवायझर असेल किंवा मॅनेजर असेल, हे कोणीही उपस्थित नाही. यांना या गोष्टीचं बिलकुल गांभीर्य राहिलेलं नाही. कारण एकच आहे की जे आपले स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत यांनी या अधिकारी किंवा या ठेकेदार वर्गावरती बिलकुल नियंत्रण ठेवलेलं नाहीये. हेच जर हे कंट्रोल ह्यांच्यावरती असतं तर आज ही वेळ आलेली आज नसती.
इकडनं असं इथनं गेलेले जलपर्णी आतमध्ये पण अडकू शकतो. होईल ना. खाली पाणी वाळून सर तिथं उभे होते, नंबर पाणी होतं, खालून पाणी निघतंय बहुतेक. मी सकाळी इथपर्यंत आलो होतो. हे हे बघा सर, मी इथपर्यंत आलो होतो. हा या वेलामध्ये अडकला. ए रसिकेत पेट्रोल मागवलं होतं, म्हणलं बोट नाही आणली म्हणून नका म्हणलं परत. त्या दादाचं पेट्रोल मागवलं होतं, तो म्हणलं नको आहे, मग बोट नाही आणली म्हणलं आम्ही. पाणी फ्लो खूप आहे त्यामुळे बोट बांधलेलं ना.
ते त्यांना पण दोर बांधा. दोर तेच जाते.
हे हे कसं इथून हे प्रोव्हिजन केलं नाही, इथून दोर खोललाय, त्यांना बांधून ठेवलेलं. ते पोकलेन आतमध्ये घेतला आणि तिथून बांधून घेतलं, रस्ते बांधलेली त्यांना.
सकाळी एवढाच प्रवाह होता का? सकाळी पण एवढाच का जास्त? सेम हे वाढला आता उलट. त्या तिथं पडला तो, उठला परत इथं पडला आणि मग गेला वाचवायला खाली. आता हे बीट आहे ना, तिथं पण मेलं नसतं. खाणं पिणं खाल्लं तिथं भंगारवाला पण दारू प्यायची साठी एक तर भंगारवाला उचललं नाही तर पैसे नको प्रॉब्लेम गावात उचललं तर जाऊ घेऊन गेला.
वाहून तिकडे कसं गेलं?
काय हो, तो ब- हे ना तो बंधारा आहे ना.
भेटलं का?
वाटतंय मला, वाटतंय मला. आला मला वाटतंय.
मुलं कोण आहे?
डायरेक्ट टाकून त्यांनी.
ते बाकीचे पुण्य पुण्यच वगैरे तिकडे जातात.
उचलला ना, नीट झालं.
साकारला तो केळझर धबधब्यामध्ये तो सापडला नाही.
शोध मोहीम चालू आहे. त्या पुलाची अवस्था पहा.